आम्ही वडजाई पिंपरी गावात आहे. प्रत्येक गावामध्ये, एक मिनिट थांबा थांबा, काऊ काऊ, एक मिनिट. प्रत्येक गावामध्ये भडवेगिरी करणारे लोक असतात. त्याचप्रमाणे वडजाई पिंपरी गावा जो परिसर आहे त्या भागामध्ये आरिफ नावाचा एक व्यक्ती आहे, जो वडजाई रोडचे जेवढे कत्तलखाने आहे, त्या सगळ्या कत्तलखान्यांना गोवंश पुरवण्याचं काम करतो. आणि त्या आरिफचा जो हस्तक आहे, हस्तक म्हणजे भडवा, चमचा म्हणू शकतो किंवा दलाल म्हणू शकतो किंवा दोन पैशासाठी विकलेला किंवा कुत्रं म्हणू शकतो एक प्रकारे. तर हा राकेश पाटील आहे. हे बघा, टिलक लावलेला आहे त्याने आणि हिंदू आहे, वडजाई पिपरी गावातला आहे हा. तर हा त्या आरिफला मदत करत होता. हे जे शेत आहे, ह्या शेतामध्ये जे गोवंश बांधलेले होते ते आरिफच्या शेता, एक मिनिटं.
इकडं त्याचं.
आणि आता ज्यावेळेस हे सगळं उघडकीस आलं तर आता तो असं म्हणतोय की हे शेत माझं नाही आहे, परंतु असं नसून हे शेत पण त्याचं जे त्याच्याशी संबंधित आहे. हे सगळं मिळून सगळं काम करत होते. हा राकेश पाटील आहे. कलंक आहे हा हिंदूंवर. अनेक असे वेगळे वेगळे कलंक या महिन्यात पकडले गेलेले आहे, अजून पकडले जाणार आहे. याचा चेहरा तुम्ही नीट बघा. हे अशा प्रकारचे लोक अतिशय चुकीचं काम करत आहे. लॉक खोल मोबाईलचा. हे बघा, याच्या मोबाईलमध्ये बघा कसे कसे नंबर आहेत. हा जो आरिफ आहे, जो वडजाई रोडच्या कसा यांना गोवंश पुरवण्याचं काम करतो कत्तलीसाठी. बघा त्या आरिफचे किती कॉल आहे. हे बघा, आता हा म्हणेल माझा काही संबंध नाही, मी याला आरिफला ओळखत नाही. हे बघा, आत्ताच थोड्या वेळापूर्वी आरिफचा याला कॉल आला होता की तू तिथे पोचला का, पोचला का, म्हणजे तू सांभाळून घे सगळं, म्हणजे आरिफच्या अंगावर यायला नको पाहिजे म्हणून असे भडवे, हे राकेश पाटील सारखे भडवे, ते असे भडवे उभे केले जातात. हा एवढे कॉल त्याचे झालेले आहे आरिफचे. हे बघा, सगळे याने केलेले कॉल आहे, आलेले कॉल आहे. हा सगळा प्रकार आहे. तर आता हा सगळा प्रकार उघडकीस आलेला आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनाची खूप चांगली मदत या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे. धुळे LCBचे कर्मचारी या ठिकाणी आलेले आहे, अधिकारी आलेले आहे आणि शेवटी हा प्रकार उघडकीस आणलेला आहे. हा सर्वस्वी या जे जो जो काही प्रकार उघडकीस आलेला आहे याला सर्वस्वी श्रेय पोलीस प्रशासनाचं आहे, कारण पोलीस प्रशासनाने वेळेवर मदत केली, योग्य मदत केली आणि असा प्रकार आता उघडकीस आलेला आहे. राकेश पाटील सारखे अनेक भडवे प्रत्येक गावात आहेत. तर या असे भडवे ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला दिसतील त्यांना कायदेशीर पद्धतीने उत्तर द्या. यांना समाजात म्हणण्यापेक्षा यांना कुठेच राहण्याची लायकी राहू नका देऊ यांची, कारण हे जे लोक आहे हे माणुसकीला पण काळीमा फासलेला आहे या लोकांनी. हे माणूस म्हणायचे पण लायकीचे नाही आहे आणि हिंदू यांना म्हणूच शकत नाही आपण. हिंदू हा खूप वेगळा विषय आहे. पोलीस प्रशासनाचा खूप खूप आभार आम्ही मानतो. या ठिकाणी वडजाई पिपरी गाव आहे. जय श्रीराम.